श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. B B M news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक पाचच्या प्रचार प्रचारासाठी उपस्थित असलेले विनंतीस मान देऊन आलेले नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुजय नाना अशोकराव शिंदे, तसेच अ गटातील ओबीसी महिला उमेदवार हयातबी गौंडीताई व मी सर्वसाधारण गटातील उमेदवार ॲडव्होकेट युवराज निकम, आम्ही तीनही उमेदवार आपल्यासमोर जतच्या विकासाचा आराखडा ज्या पद्धतीने नानासाहेबांनी सांगितलेला आहे त्या त्या शब्दाला जागून निश्चित कार्य करत राहू. आणि या विनंतीस मान देऊन नाना शिंदे तसेच हयातबी गौंडी व मी इथं चाटी गल्ली येथे दिलीप सोलापुरी सावकार व बाकीच्या सहकार्याने जो हा स्नेहमेळावा आयोजित केला त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो व कार्यक्रम संपला.
वेळ झाला म्हणून आपल्या सर्वांची माफी मागतो. आणि येत्या दोन डिसेंबरला जत नगर परिषदेची ही तिसरी पंचवार्षिक निवडणूक आहे. या तिसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जत तालुक्याचे माजी आमदार, सांगली जिल्हा काँग्रेस जिल्हा अध्यक्ष विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली एक सर्वसमावेशक असं सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारं एक सक्षम असं काँग्रेस पक्षानं या ठिकाणी पॅनल उभा केलेला आहे. या पाच नंबर प्रभागामध्ये आदरणीय युवराजदादा बाळमोहनराव निकम आणि नागरिकांचा मागासवर्गीय पहिला महिलामधून हयातबी काशिम गौंडी मॅडम आणि आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय सुजय नाना शिंदे हे आपले उमेदवार आहेत. आणि आपल्याला तीन मतं द्यायची. मतं देताना जिथं हात आहे त्या हाताच्या समोरच बटन दाबून त्या ठिकाणी या तिन्ही उमेदवारांना विजय करायचा. तिन्ही उमेदवारांना विजय काय करायचं, तर आपली तुमची महिला भगिनींची जास्त गरज काय आहे? आपल्याला पाणी वेळेत येतंय का? आपल्या घरापुढचा कचरा उचलला जातोय का? आपल्या घरापुढं किंवा आपल्या रस्त्यापुढून जाताना लाईट व्यवस्थित लागते का? आपल्या गटारीतली जी घाण पडली ती लवकर येते का? आपल्या ती सगळ्या गटारीचा वास आपल्या घरामध्ये येतोय? ह्या तुमच्या प्राथमिक सुविधा आहेत. मग ह्या सुविधा ज्यांना माहिती आहेत, ज्यांना कुणाला त्याची कल्पना आहे, जे कोण तुमच्यापर्यंत येऊ शकतात, या सगळ्या गोष्टीचे उमेदवार म्हटलं तर आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय सुजय नाना शिंदे आहेत, कैलासवासी बी आर काका शिंदे, कैलासवासी अशोकदादा शिंदे यांच्या समाजकारणाचा वारसा आणि वसा निश्चितपणानं नानासाहेब या ठिकाणी हे चालवत आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी येत्या दोन डिसेंबरला हाताच्या पंजासमोरचं बटन दाबून या व्यक्तींना, या आपल्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. जर तुम्ही तुलना केली, आता दादाने आणि नाना म्हणून जत शहराच्यासाठी विजन काय करायचं या गोष्टीचे एक विजन एक डॉक्युमेंटरी केलेली आहे, ते तुमच्यापर्यंत येईल वाचायला. त्यावेळी तुम्ही निश्चितपणाने ते वाचा आणि त्या माध्यमातून काम होतंय का नाही हे बघा. जे काम करणारी माणसं आहे, ज्याला माहिती आहे त्या माणसांनाच आपण मत आपलं दिलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणा सर्वांना एकच मताचा अधिकार दिला आहे. तुम्ही सर्वांना एकच मताचा अधिकार आहे, मला एक मताचा अधिकार आहे, टाटा बिर्ला अंबानी जरी म्हटलं तरी एकच मताचा अधिकार आहे. एक मत या देशाचं जसं परिवर्तन घडवू शकते तसं या शहरामध्ये सुद्धा परिवर्तन घडवू शकते. तुमचं एक मत म्हणजे लाख मोलाचं मत आहे आणि ते मत वाया जाऊ देऊ नका. तुम्ही तिन्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची त्याच्यावर सगळ्यांनी सांगितलं असेल तर मी थोडक्यात सांगतो की तीन उमेदवार आहेत आपल्या पुढे नगराध्यक्ष पदाचे. एक आमचे सुजय नाना शिंदे, ते तुम्हाला परिचय आहे. हे समाजकारण नुसतंच काय राजकारण करायचं मला उभा राहायचं आहे म्हणून आजच आले तर उभारले असं नाही. त्यांनी ग्रामपंचायत सदस्य झाले, सोसायटी चेअरमन झाले, त्यानंतर त्यांच्या मंडळी त्यांच्या पत्नी नगर परिषदच्या नगरसेविका होत्या. आता ते सांगली बाजार समितीचे सभापती आहेत. कैलासवासी अशोक दादा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष होते, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष होते, या तालुक्याचे उपसर, या शहराचे उपसरपंच, म्हणजे वेगवेगळ्या पदावर त्यांनी काम करून समाजसेवेतून राजकारणाकडे आले. यांचा यांचा हा परिचय आहे. ते समोरच्या बाजूला डॉक्टर रवी तारळे आहेत, त्या दोन हजार एकोणीस ला विधानसभा लढवली. त्यानंतर त्यांच्या पत्नी, त्यावेळी मी त्यांच्यासोबतच होतो, आपली नगर परिषद लढवली. त्यानंतर या पाच वर्ष
चहा पाणी आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती आहे की
नळाला पाणी येतंय का नाही, लाईट लागते का नाही, कधी बघितलं का तुम्ही अभ्यास करा. आज त्यांचा दवाखान्याचा व्यवसाय आहे, ठीक आहे, राजकारण नाही. इलेक्शन लागले की मी भाजपचा निष्ठावान आहे म्हणून तुमच्या समोर यायचं आहे आणि मला मत द्यावं लागेल. आज बऱ्याच माता भगिनी तुम्ही जरी उपचाराला गेला तरी दोन दोन तासांना भेटायला लागतंय, म्हणजे बघायचं म्हटलं तरी. आता तुमचा उद्या तुमचा काय वार्डाचा प्रश्न आला, काय पाण्याचा प्रश्न आला, लाईटचा प्रश्न आला, किंवा आपल्या एखाद्या मुलाचं काम आहे, किंवा नगर परिषद लवकर कर्मचारी दाखला देत नाही, या गोष्टी जर तुम्ही सांगायच्या म्हणला तर त्या त्यांच्याकडे जाऊन कधी सांगू शकणार का? हे तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करा. आणि ते जर सुजय नाना शिंदेकडे तुम्ही गेला किंवा इथं बाळ निकम इथं त्यांचा वाडा इथंच होता तर त्यांच्या मार्फत गेला तर निश्चितपणानं तुम्हाला कुणाची मध्यस्थी लागणार नाही, कुणाला काय बोलावं लागणार नाही. त्याच्यामुळे ह्या चांगल्या उमेदवारांना जे सक्षम पॅनल केले, आता त्या पॅनलमध्ये बघितलं तर बघा एका ठिकाणी आई एका पॅनलमध्ये उभा, एका वार्डामध्ये उभा राहिल्या, मुलगा दुसऱ्या वार्डामध्ये उभा राहिला.
दुसऱ्या पॅनलमध्ये मुलगा नगर नगरसेवकाला, वडील नगराध्यक्षाला, बायको एका वार्डामध्ये उभारली, नवरा एका वार्डामध्ये उभारलाय, नगरसेवकाला एका ठिकाणी उभार, दीर एका ठिकाणी उभारलाय, भाऊजा एका ठिकाणी उभारलाय. म्हणजे एका एका घरामध्ये सहा सहा माणसं उभारले. म्हणजे शहरामध्ये असं कोण बाबा चांगली माणसं नाहीत तो उभा राहायला. त्याच्यामुळे एक सक्षम पॅनल आपल्या विक्रमदादांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचा आपल्याला सक्षम पॅनल दिले की रोज तुमची सुखदुःख जाणणारा, तुमच्याशी हात हितगुज करणारा, तुम्हाला बोलणारा. त्याच्यामुळे अशा चांगल्या सक्षम उमेदवाराला येत्या दोन डिसेंबरला तुम्ही निवडून द्यावं अशा प्रकारची आपल्याला कळकळीची विनंती करायला आम्ही या ठिकाणी आलोय. अजून दहा दिवस आहेत प्रचाराला. तुमचे दहा दिवस जरा थोडं आपलं काम काम सगळं आहे, एक दहा दिवस वेळात वेळ काढा. जत शहरातले अकरा प्रभाग आहेत, अकरा प्रभागामध्ये कोण तुमचे पै पाहुणे आहेत, नातेवाईक आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, त्या सगळ्यांना सांगा की आपल्या तालुक्यातला, आपल्या शहरातला, आपल्या जवळचा सगळं सुखदुःख जाणणारा, त्या शहराचा प्रश्न माहिती असणारा या अशा माणसाच्या पाठीमागे आपण उभा राहाव्या. किंवा कधी कुणाची वाट बघायला, आपली त्यांना वाट बघायला पाहिजे का त्याची वाट बघायला आपण कोण मोकळं नाही. त्याच्यामुळे आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार करा आणि एक सक्षम आणि चांगलं पॅनल दिलेलं आहे. या पॅनलच्या नेतृत्वाखाली जत शहराच्या भविष्यातल्या पाच दहा वर्षातल्या विजन मध्ये आपल्याला जे जे आवश्यक आहे, जे जे पाहिजे आहे ते आम्ही सगळे मिळून करायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून येत्या दोन डिसेंबरला हाताच्या पंजासमोरचं बटन दाबून या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं अशा प्रकारची आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परत तुम्हाला नवीन नळ कनेक्शन येणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं काम काय असतं तर आपल्याला अंडरग्राऊंड ड्रेनेज करून घ्यावं लागणार आहे. कारण सध्या सगळीकडे म्हणजे पूर्ण क्षमतेनं गटर आहे का नाही, नाही आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला अंडरग्राऊंड ड्रेनेज करून घ्यायचं. ती सुद्धा प्लॅन, त्याचा सुद्धा एस्टिमेट आपल्याला लवकरात लवकर करून शासन दरबार तीही मंजुरी घ्यावी लागणार. त्यानंतर परत रस्ते तयार करावे लागणार. म्हणजे हे सगळे कामं जे नगरपालिकेच्या अखत्यारीत आहे ती करण्यासाठी आमचं विजन आमचं तयार आहे. आम्ही एक विजन तयार केलं की हे आपल्याला करायचं. त्यानंतर तुमची स्वच्छता. आता मला सांगा, घंटा गाडीचं म्हणजे त्या पूर्ण क्षमतेनं घंटागाडी काम करतात का नाही? गेली तीन वर्ष तर प्रशासक आहे. प्रशासक काळामध्ये आपले प्रश्न तिथं मांडणारा माणूसही नव्हता. कारण बऱ्याच वेळा तुम्हाला सांगतो, नगरसेवक नसले तर आपण डायरेक्ट त्या अधिकाऱ्याला प्रश्न सांगू शकत नाही. कारण अधिकाऱ्यांना या शहराची सगळी माहिती नाही. तर ह्या विभागातले जर प्रतिनिधी माहितीचे गेले, बोलणारे गेले, आपले प्रश्न मांडणारे गेले तर नक्कीच तुमचे सगळे प्रश्न तिथं सुटले जाते. म्हणजे रोजच्या रोज सुटले जाते. एखाद्या ठिकाणी आता नगरपालिकेत मीही काम केले, माझ्या मंडळींनी काम केलेलं आहे.
लोक लाईट लागली नाही तर लगेच फोन करायचे की आज आमची लाईट लागली नाही, लगेच दुसऱ्या दिवशी ते लागायची व्यवस्था असते, किंवा स्वच्छतेची घंटा गाडी आली किंवा नळाला पाणी आलं नाही. ह्या साध्या साध्या गोष्टी असतात. परंतु ह्याच्याही पुढे जाऊन आपल्याला जतचं एक चांगलं काम करायचं आहे. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, विक्रम दादांनी एक चांगलं विजन आखलेलं आहे की खरोखर सगळ्या घटकांना डोळ्यासमोर ठेवून, म्हणजे त्यात महिला असतील, तरुण असतील, वयोवृद्ध लोक असतील किंवा विद्यार्थी असतील, या सगळ्यांना डोळ्यासमोर ठेवलं. आता जत शहराची वाढती व्यसनाधीनता तुम्ही बघितलेली की जागोजागी तुम्हाला पटणार नाही की नशेच्या सगळ्या गोष्टी लगेच उपलब्ध होतात. एवढी वाईट परिस्थिती झालेली आहे प्रशासन काळ प्रशासनाच्या हातात आहे. हे नगराध्यक्ष म्हणून किंवा नगरसेवक म्हणून आमचं कर्तव्य आहे की माझ्या गावामध्ये असे प्रकार बंद झाले पाहिजे, या सगळ्या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत. काय होतंय, सहज जर नशेच्या गोष्टी उपलब्ध झाल्या, तरुण त्याकडे भरकटले जातात. तरुण भरकटले गेले की नाही ते प्रकार चालू होतात. म्हणजे आपल्या महिला सुरक्षित, माता भगिनी सुरक्षित, आपल्या मुली घराबाहेर पडताना, आज शाळेत जाताना, कॉलेजवर येताना आपल्याला मनात काळजी असते का नाही? तर आम्हाला एक खात्रीनं सांगतो तुम्हाला, नगराध्यक्ष म्हणून जर तुम्ही मला जबाबदारी दिली आणि नगरसेवक म्हणून माझ्या या सगळ्या सहकार्यांना आपण जबाबदारी दिली, तर तुमची जी म्हणजे तुमचं जे संरक्षण आहे त्याची सगळी जबाबदारी आमची राहील. तुमच्या पाठीमागे ठामपणे राहू. सगळ्या मुली आमच्या भगिनी आहेत, सगळ्या माता भगिनी आमच्या आहेत, त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी आमची असणार आहे. तुम्हाला खात्री देऊ शकतो, कुठलाही गैरप्रकार आपल्या जत जत शहराला वळणावरती आणायचा, आपल्याला वळण लावायचं. अतिक्रमण वाढत आहे. आज बाजारात जाताना सुद्धा आपल्याला किती अडचणी येतात, भाजीपाला खरेदी करताना किती अडचणी येतात. आज मटन मार्केट गावामध्ये आलेलं आहे, ते स्वतंत्र झालं पाहिजे, भाजी मार्केट स्वतंत्र झालं पाहिजे, पार्किंगची व्यवस्था झाली पाहिजे, शौचालय चांगले झाले पाहिजे, बऱ्याच गोष्टी आहेत. आज त्याच्यापेक्षाही पुढे जाऊन आपल्याला बऱ्याच गोष्टी म्हणजे कचरामुक्त शहर सुद्धा करता येतं. आपण सगळ्यांनी तो प्रयत्न केला पाहिजे. कचरामुक्त शहर, अगदी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. विद्यानगर आपला एक भाग आहे, विद्यानगर. माझे वडील जिल्हा परिषद सदस्य होते त्यावेळेस दोन हजार दोनचा काळ आठवा, पाऊस कमी असायचा, आपल्या भागामध्ये पाऊस कमी पडायचा, त्यावेळेस बोरला सुद्धा पाणी थोड्या भागामध्ये कमी झालं होतं. तर तिथे एक प्रयोग आपण राबवला, जिल्हा परिषद मार्फत आणि ग्रामपंचायतीला बरोबर घेऊन आपण पंच्याण्णव टक्के पैसे खर्च करायचे आणि पाच टक्के लोकांनी घालायचे. म्हणजे पावसात जे पडलेलं पाणी असते छतावरचं ते सगळं आणून बोरमध्ये सोडायचं, मला त्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणतात. त्या पद्धतीची योजना आपण एकशे दहा घरांवरती केली विद्यानगर, आणि त्यावेळेसचा रिझल्ट असा आला की तिथले पाण्याची पातळी वाढली. जे बोरचं पाणी कमी झालं होतं ते बोरचं पाणी वाढलं. तो विद्यानगर पॅटर्न महाराष्ट्रभर फेमस झाला.
हे मोठं काम आहे, सांगतो तुम्हाला, आपल्याला लक्षात येत नाही, साधी गोष्ट आहे. हे सुद्धा काम नगरपालिकेच्या माध्यमातून करता येते. जे पावसाचं पडलेलं पाणी आपल्याला वाया घालवायचं नाही, ते आपल्याला कुठेतरी साठवायचं आहे, मुरवायचं आहे, त्याचा उपयोग करून घ्यायचा. आपल्या जतमध्ये आज पर्यावरण काही काळानं आता पाऊस प्रमाण चांगला आहे, तर आपल्याला झाडं लावली पाहिजे, बाग बगीचे केले पाहिजे, विरंगुळा केंद्र केले पाहिजे. मोठी स्वप्न नाही आहे, साधी साधी बारके बारके गोष्टी आहेत ह्या नगरपालिकेच्या हातात आहेत. ओपन स्पेस आपले बरेच आहेत, ओपन स्पेस आपल्या ताब्यात नाही आहे, ते नगरपालिकेच्या ताब्यात घ्यायचे आहे. सगळ्या सुखसुविधा अगदी तुम्हाला सांगतो, आमचे जे उमेदवार निवडून असतील त्यांचं त्या प्रभागामध्ये प्रत्येकाचं कार्यालय असणार. तुम्ही तुमचे प्रश्न तिथं मांडले पाहिजे, तुमचे तिथं प्रश्न मांडले पाहिजेत. नगराध्यक्ष तुम्हाला सहज उपलब्ध होईल. नगराध्यक्ष सुद्धा उपलब्ध झाला नाही तर माझे नेते आदरणीय विक्रमदादा सुद्धा तुम्हाला सहज उपलब्ध होतात. विक्रमदादांना कधीही तुम्ही फोन करा, आत्ता बसलो तरी फोन लावून बघा, आपला फोन उचलतात, आपले प्रश्न ऐकून घेतात. कारण तुम्ही एक काळ आठवा, विक्रमदादा आमदार होते, कोरोनाचा काळ आठवा. त्या कोरोनाच्या काळामध्ये विक्रमदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण होतो, आम्ही रस्त्यावरती होतो. आता माझ्या घरातली मंडळीला विचारा, मला घरात सहसा सगळे घाबरायचे, म्हणजे तुम्ही घरात आला नाही तरी चालत, तुमचं तुम्ही बाहेर बघा, अशी परिस्थिती होती. खरं सांगतो, दादांना तीन वेळा कोरोना झाला, आमच्या घरात होऊन गेला, आम्हाला कळालं. म्हणजे खरं तशी परिस्थिती होती. आपण जगतोय का नाही अशी परिस्थिती असताना कोण बाहेर पडत होतं. त्यावेळेस आम्ही आमच्या प्रभागातल्या लोकांना असू दे, प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या परीनं लोकांना मदत केली. कोणाला सॅनिटायझरचं असू दे, पीपी किटचं असू दे, तुम्हाला सांगतो हॉस्पिटल असू दे, बेड्स असू दे, सगळ्या उपलब्ध केले. सगळ्या गोष्टी त्या त्यावेळेस एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही दादांनी पार पडलेला आहे, समाजकार्य पार पडलेलं आहे. मी स्वतः एका पुढाऱ्याचा मुलगा म्हणून रेडीमेड पुढारी कधी स्वतःला मानलं नाही. मी वयाच्या सोळाव्या वर्षापासून मी या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. गेली सव्वीस वर्ष मी बी आर काकांच्या जयंतीनिमित्त, त्यांची कितवी जयंती असेल, सत्तरावी जयंती होती, सत्तर रक्तदात्यांचं रक्तदान केलं, एकाहत्तरावी होती, एकाहत्तर केले, परवा त्र्याण्णव झाल्या तर त्र्याण्णव बॅग आम्ही रक्त कलेक्शन केलं. सगळ्यांचा डाटा माझ्याकडे आहे. माझ्याकडे रक्तदान स्वतःहून मुलं करतात. ओ निगेटिव्ह कुणाला पाहिजे, O positive, A B negative, A positive, कुणा कुणाचा रातोरात एक एकदा फोन येतात. आम्ही एका मुलाला ठेवलेला आहे, म्हणजे एखाद्याला गरज लागली की ताबडतोब, म्हणजे सव्वीस वर्ष झालं हे सातत्यानं प्रयोग करतो. महिला महोत्सव घेतलं, जेपीएल घेतलं, म्हणजे बरेच कार्यक्रम, दहीहंडीचा कार्यक्रम इथं चांगला घेतला, जे जतच्या संस्कृतीला शोभतील असे सगळे कार्यक्रम घेतले. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला एक मला कळकळीची विनंती आहे की ही सगळी कामं करायची आम्ही खात्री देतो, ही सगळी कामं आम्ही करतो. परंतु आज जे विरोधी पक्ष आहेत ते जाती जातीचे रंग आपल्यामध्ये पेरत आहेत, आपल्यामध्ये मनामध्ये विष पेरत आहेत, की प्रत्येकाच्या मनामध्ये जात पेरत आहेत, ती बाहेर काढूया आपण सगळे एकोपानं. जतमध्ये कधी असं झालं होतं का? मला सांगा, राजेसाहेबांच्या काळापासून आतापर्यंत तुम्ही सगळा काळ बघितला, सुभाषदादा असतील, अशोकदादा असतील, सगळ्यांचं तुम्ही काळ बघितला, परंतु असं कधी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारं काम कधी झालं नाही. कोण कुठल्या जातीचं आपण कधी बघितलं नाही. सगळेजण मिळून एकत्र आपण सगळेजण मिसळून राहायचो. आपण कुठली यात्रा, जत्रा, उरूस सगळे मिळून करायचो. आज यल्लमा देवीची यात्रा जतवासी सगळे करतात, सगळेजण मिळून करतोय. अंबाबाईचा नवरात्रोत्सव सगळे मिळून करतोय. आपण चिंगी बादशाला सगळेजण जातोय, आपलं ग्रामदैवत मानतोय. इथल्या मारुती मंदिराला कोण जातोय, सगळेजण जातोय. हे का मग मतदान आलं की हे का राजकारणासाठी जात आणू नका, फक्त माणसं कोण तुम्ही बघा. आता नगर नगराध्यक्ष पदाचे तीन उमेदवार आहेत, मी त्यांच्यावर टीका करत नाही. मी मी खरं मी किती आहे योग्य हे तुम्हाला सांगणं मला माझं कर्तव्य आहे, कारण निवडणूक आहे. तर तीन उमेदवार आहेत, तीन उमेदवारामध्ये मी आपल्या समोर आहे, माझं तुम्हाला थोडक्यात सगळी माहिती दिलेली आहे. दुसरे उमेदवार आहेत डॉक्टर अरणे आहेत, ते फार चांगले आहेत, त्यांचं कर्तृत्व चांगलं आहे, त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं नाव मोठं आहे, ते हुशारच आहेत, मला त्यांच्याबद्दल शंका नाही. परंतु आज त्यांचा व्याप बघा, त्यांचा वाढता व्याप बघा. आज सांगलीत त्यांचं हॉस्पिटल आहे, जतमध्ये शंभर बेडचं हॉस्पिटल आहे, त्यांचं बीएमएस कॉलेज आहे, त्यांच्या वेगवेगळ्या चॅरिटेबल संस्था आहे, सामाजिक कार्य मोठं आहे. ते सिमेंट बोर्डाचे दिल्लीचे डायरेक्टर आहे, दिल्लीत सुद्धा त्यांचं मोठं ऑफिस आहे. म्हणजे आहे व्याप त्यांच्या मागे. तर ह्या व्यापातून हे जे काम हे जे काम आहे हे तुम्हाला जमल का, हा प्रश्न मला त्यांना करा. जमल सुद्धा, परंतु एवढ्या क्षमतेनं तुमच्या जवळ लोक लगेच जवळ जवळीक होईल का? आज माझं कार्यालय मी म्हणजे वडिलांचं जे संपर्क कार्यालय ते आजही माझं संपर्क कार्यालय चोवीस तास चालू आहे, कधीही उपलब्ध, रोडलाच आहे, कुणीही येऊ शकते, कधीही भांडू शकते, कधीही बोलू शकते. सर आम्हाला हेच काम आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, माझे दोन भाऊ आहेत. माझे दोन भाऊ माझ्या मागं भक्कमपणे माझा माझा आमचा बिझनेस असू दे, आमची शेती असू दे, सगळं बघतात. मी संसारात सुद्धा मी लक्ष देत नाही. आमच्या मंडळी आणि आमचे बंधुराज दोघं संसार बघतात. म्हणजे काय असेल ते घरात काय असेल ते मला माहित सुद्धा नाही, काय आणले काय आणलं नाही काय नाही कधी बघायचं. त्यांनी सांगितले की बीआरसी त्यांनी अशोक शिंदेनी जे समाजकार्याचं काम चालू ठेवले ते तुला करायचं आहे. मी का करावं हे पण मी सांगतो तुम्हाला की लहानपणापासून मी हेच बघितले, हेच शिकलोय, लोकांची सेवा करायची शिकलोय, प्रशासन काय असते ते बघितले, नगरपालिकेचा कायदा मला माहित आहे, सहकार कायदा मला माहित आहे, पणन कायदा मला माहित आहे. हा अभ्यास केला, अनुभवाने मी अभ्यास केला. मला मार्केट कमिटीच्या आता मी सांगलीचा सभापती आहे, सांगलीचा सभापती आहे, मोठी मार्केट कमिटी आहे, तीन चार हजार कोटीचे टर्नओव्हर होते मार्केट कमिटी. मला गाडी आहे, बंगला आहे, एसी ऑफिस आहे, शिपाई आहे, सगळं तिथं शंभर कामगार आहेत आमच्या मार्केट कमिटीचा. तुम्हाला सांगतो उत्पन्न पंधरा कोटीपर्यंत खाली आलं होतं, मी ते उत्पन्न वाढवून आता अठरा साडे अठरा कोटीपर्यंत नेलं. येणाऱ्या पुढच्या वर्षी ते वीस बावीस कोटीपर्यंत जाईल. म्हणजे तिथं काम चांगलं केलेलं आहे. आज जतमध्ये मी मार्केट कमिटीच्या माध्यमातून इथं दादांच्या नेतृत्वाखाली मोठं डाळिंब मार्केट उभा करताय जनावर बाजार आवारात.
तिथं चांगलं डाळिंब मार्केट, अद्ययावत डाळिंब मार्केट, फळ मार्केट उभा करायला लागलं. भाजीपाले सौदे मार्केट यार्डात चालू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं रोज भाजीपाले सौदे जत मार्केट यार्डात चालू होतात. तिथं मी नवीन कोल्ड स्टोरेज बांधणार आहे. दहा कोल्ड स्टोरेजचे प्लॉट केलेले आहेत, कारण आपल्याकडे बेदाना उत्पादन होतोय तो इथंच थांबला पाहिजे, इथंच विकला पाहिजे. अशा पद्धतीचं काम आम्ही मार्केट कमिटीच्या माध्यमातून केलं. आज मग नगरपालिकेत फरक का? नगरपालिकेत आता सध्या बघायला गेलं तर बसायला खुर्ची सुद्धा नाही अशी परिस्थिती आहे. सगळे कर्मचारी आहेत, पण आपल्या लोकांमध्ये राहून आपल्या लोकांचं काम करायचं. तुमचे प्रश्न मला माहित आहे. मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलेलं आहे, मी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. मला माहित आहे नगरपालिकेतनं माझ्या लोकांचे प्रश्न मिटवले पाहिजे. आपला लोकप्रतिनिधी, तुमचा प्रतिनिधी म्हणून मला, कुटुंब प्रमुख म्हणून किंवा आपला लोकप्रतिनिधी म्हणून मला तिथं काम करताना एक विशेष असं चांगलं काम करायचं, नियोजनबद्ध काम करायचं, तर आपलं जत सुधारणार आहे. एवढीच विनंती आहे. आपला वेळ फार घेतलेला आहे. आपण सर्वजण बराच वेळ जाऊन इथं बसलेला आहात. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून मी काँग्रेस पक्षाच्या वतीने, विक्रमदादांच्या वतीनं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपल्याला तीन मतदान करायचा अधिकार आहे. एक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून पाच नंबरला माझं नाव आहे, तिथं पुढं हात चिन्ह आहे, हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबा. त्याचबरोबर अ गटातून गौंडीताई आहेत, त्यांचं पण चिन्ह हात आहे, त्याच्यासमोरचं बटन दाबलं की नंतर ब गटामध्ये ॲडव्होकेट युवराज निकम हे आहे आणि त्यांच्या त्यांचंही चिन्ह हात आहे, त्याच्यासमोरचं बटन दाबला. हे तिन्ही बटन दाबल्यानंतरच तुमचं मत ग्राह्य होणार आहे आणि मत तुमचं पडणार आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, सगळे प्रलोभन देतील, काय काय वेगवेगळ्या पद्धतीनं सांगतील, आपल्या डोक्यात कुठतर जात घालतील. अजून दुसरे एक उमेदवार मगाशी सांगायचं राहिलं, डॉक्टर आरळी मंदर बद्दलच बोललो. माझे दुसरे एक नेते आहेत, ते ज्येष्ठ नेते आहेत, तेही त्यांच्या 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 परीनं त्यांनी फार चांगलं त्यांचं कार्य ठेवलेलं आहे. ते जतचे सरपंच होते, मार्केट कमिटी सभापती होते, सगळं होतं. परंतु आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर युती करायचा प्रस्ताव ठेवला होता, युती आमची झाली नाही. फक्त त्यांचा हट्ट होता की नगराध्यक्ष पदाची जागा आम्हाला सोडली पाहिजे. काँग्रेस पक्षानं सांगितले की सध्याचं काँग्रेसचं इथं नगराध्यक्ष, त्यामुळे काँग्रेस पक्षाला दिलं पाहिजे. फार मोठा जनरेशन गॅप त्यांच्या आणि बाकीच्या त्या तरुण मुलांमध्ये विचारांमध्ये असल्यामुळं कदाचित आम्हालाही ते योग्य उमेदवार वाटत नाही. त्यामुळं माझी एक कळकळीची विनंती, आपण तुम्हाला काही येऊन सांगतील, काही येऊन सांगतील, मी म्हणतो जात पात पहिल्यांदा डोक्यातनं काढा. विकासाची नवीन नवीन स्वप्न दाखवतील. म्हणजे आवाजावी मला आता एक मगाशी आम्ही आपणही सगळ्यांना व्हॉट्सअप, युट्यूब सगळं बघत असता, तर त्यात एक आता विद्यमान आमदारांनी सांगितलं की मी प्राणी संग्रहालय जतमध्ये करणार आहे. शंभर एकरमध्ये मी जतमध्ये प्राणी संग्रहालय करणार. माझी कळकळीची विनंती आहे, आमचे महत्वाचे जे प्रश्न नगरपालिकेच्या माध्यमातून सोडवले जातात त्याच विषयावर आपण बोलावं. नगरपालिकेच्या माध्यमातून काय करता येते, बाग बगीचे, चौक सुशोभीकरण, आमचा इथलं आणि तुम्हाला सांगतो पाणी, लाईट, रस्ते, स्वच्छता ह्या गोष्टी नगरपालिकेत. तुम्ही आमच्या नगरपालिकेत येऊन आम्हाला मोठं प्राणी संग्रहालय वगैरे काय गरज नाही आहे. आम्हाला पहिल्यांदा पूर्णपणे चोवीस तास पाणी द्या, ड्रेनेजची चांगली व्यवस्था द्या, रस्ते चांगले करा, भाजी मंडी करा, वेगवेगळ्या पद्धतीचे लहान लहान बगीचे सगळीकडे असू दे, चिल्ड्रन्स पार्क असू दे, ज्येष्ठ नागरिकांना फिरायला वेगळी जागा असू दे, अशा पद्धतीचं काम करा. आम्हाला प्राणी संग्रहालय देतो, उद्या म्हणतील समुद्र आणतो, गंधर्व ओढ्याचं मी नदीत रूपांतर करतो, काहीही नाही नको आहे आपल्याला. आम्हाला जे आमच्या आवाक्यात आहे, जे आमचं आहे ते आम्हाला द्या. आज आमचे जे अंबाबाई मंदिर असेल, यल्लमा मंदिर असेल, इतकी डेव्हलपमेंट करून तिथं आपण पर्यटनासारखं बरंचसं करण्यासारखं आहे. आज आपण अंबाबाई मंदिरात सहली सुद्धा जातात, सगळं बघतो आपण. त्यामुळे तिथला विकास करूया, तिथला भाग चांगला करूया, अशा पद्धतीचं काम आपण सगळ्यांनी करूया. येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला सगळ्याला कळकळीची विनंती आहे की काँग्रेस पक्षावरती विश्वास ठेवून आपण सर्वांनी आम्हाला येणाऱ्या दोन तारखेला हातासमोरचं बटन दाबून विजयी करावं. नक्कीच पुढच्या पाच वर्षात तुम्हाला पश्चाताप होणार नाही याची खात्री या व्यासपीठावरून देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.